पीएम ई बस सेवा योजनेअंतर्गत केंद्र शासनानं ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेसाठी शंभर पर्यावरणपूरक वातानुकूलित ई बसेस मंजूर केल्या आहेत. येत्या एप्रिल महिन्यात या बसेस जी एम टीच्या ताफ्यात दाखल होतील. वाढीव बसेस आणि उर्वरित केंद्र शासनाच्या अनुदानासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. नगरविकास आणि गृहनिर्माण विषयक स्थायी समितीची बैठक श्रीनिवासुलू रेड्डी यांच्या अध्यक्षतेखाली संसदेत झाली. या समितीचा सदस्य म्हणून खासदार नरेश म्हस्के या बैठकीला उपस्थित होते. परिवहन सेवेच्या विस्तारासाठी तसंच आकाराच्या पायाभूत सुविधांचा विकास आणि अद्ययावतीकरण या विषयांवर ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी महत्त्वपूर्ण मुद्दे बैठकीत मांडले. प्रदूषण कमी करण्यास हातभार लावणाऱ्या शंभर वातानुकूलित आरामदायी ई बसेस ठाणेकरांच्या सेवेसाठी दिल्याबद्दल बैठकीमध्ये खासदार नरेश म्हस्के यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र शासनाचे आभार मानले. तसंच ठाणे शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन ठाणे परिवहन सेवेला जादा बसेस द्याव्यात अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. कोविड नाईन्टीन साथीच्या रोगाचा सामना करत संघर्ष करत असलेल्या ठाणे महापालिकेवरील आर्थिक भार कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडून देण्यात येणाऱ्या अनुदानात पाच रुपये वाढ म्हणजे चोवीस प्रति किलोमीटरऐवजी एकोणतीस प्रति किलोमीटर इतकं अनुदान देण्याची तसंच योजनेसाठी किमान अंतराची आवश्यकता दोनशे किलोमीटरवरून एकशे साठ किलोमीटरपर्यंत कमी करण्याच्या सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी केली. या बदलामुळे ही योजना नागरिकांसाठी अधिक सुलभ आणि फायदेशीर होईल असं बैठकीत त्यांनी निदर्शनास आणून दिलं.